ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नाची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच तर खरी सुरुवात. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच हिंदूंचे नवीन वर्ष सुरू होते. या दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा करतात. हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवसापासून वृक्षांना नवी पालवी फुटते, आम्रवृक्षांना मोहर येतो, वनश्री नटू लागते, सृष्टीला नवी रूप येते, दिवस मोठा होतो. ब्रह्मपुराणानुसार या दिवशी ब्रह्मदेवाने जगाची निर्मिती केली, म्हणजेच हा सृष्टीचा वाढदिवस. या दिवशी प्रभू रामचंद्र माता सीता व लक्ष्मणासह वनवास भोगून व रावणाचा वध करून अयोध्येत आले. या दिवशी गुढ्या व तोरणे उभारून आनंद व्यक्त केला जातो. नारद पत्नीला झालेले 60 पुत्र म्हणून 60 संवत्सर मानले जाते. या दिवशी नवीन खाती देखील उघडली जातात. या दिवशी धार्मिक विधी, रूढी, परंपरा यांचे पालन केले जाते. मग हे पालन करण्यासाठी या दिवशी प्रातःकाली लवकर उठून मंगलस्नान करावे, घर व अंगण स्वच्छ करावे, अंगणात रांगोळी काढून उंबरठ्याला हळद व गोमूत्राचे लेपन करावे, देवघर स्वच्छ करून देवपूजा करावी, दारावर आंब्याचे तोरण बांधावे, गुढी उभारावी. या गुढीला ब्रह्मध्वज असे देखील म्हणतात. गुढी उभारण्यासाठी एक वेळूची काठी, नवीन साडी किंवा ब्लाऊज पीस, साखरेच्या गाठ्यांची माळ, आम्रपर्णे, कडुलिंबाची डहाळी, फुलांचा हार सर्व एकत्र करून बांधावे. तांब्याचा लोटा उलटा ठेवावा. ही गुढी उभारावी. तिचे हळद कुंकूने पूजन करावे. या गुढीला कडुलिंबाची पाने, मिरे, ओवा, मीठ, हरभरा डाळ व गूळ यांचे मिश्रण करून नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर गोड पक्वानाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर कडुलिंबाचा हा नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खावा. त्यामुळे सर्वांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. वर्षाची सुरुवात आनंद उत्सवाने झाली की वर्षभर सुखसंपत्तीचा लाभ घडतो. हा दिवस नवीन पंचांगाची देखील सुरुवात असते. अशा प्रकारे गुढीपाडवा हा खूप मोठा व महत्त्वाचा सण आहे. तर ही आजची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.